तर हॅलो गाईस, तर आमचा हयात मिनी ब्लॉग.
तर गुड मॉर्निंग गाईज, जय अग्री कोळी. तर आत्ताच मी फ्रेश झालो आहे, जिमला जायचं आहे. तर पहिले प्री वर्कआउट करून घेतो. मी घेतलं प्री वर्कआउट करायला आणि भावाने घेतलं आहे. सो आता लगेच खातो वगैरे आणि मग निघतो. तर वर्कआउट वगैरे करून झाला आपला. आता दूध सांगितलं आणायला, दूध घेऊया. दूध आहे, दूध स्पेशल द्या 1 लिटर आणि मानंदा द्या 1 लिटर.
हो आहे.
मम्मी त्यांना ऑर्डर आहे. कसली आहे का हे? काय शेव?
शेव आहे ही, शेव बनवते.
हे घे दूध.
छोलेची भाजी, डाळ, भात, पापड, लोणचं आणि खीर कुर्मा.
मजा आहे. बघू शकता तयार होतं इथे डाळ भाजी. तर इथे नाश्ता घ्यायला आलोय मी. आपल्या दादाचं दुकान आहे. दादा काय काय बनवतो इकडे?
मी वडापाव बनवतो, भजी बनवतो, कांदा भजी, मिरची भजी आणि कधी कधी समोसे पण बनवतो.
अच्छा, बघू शकता तुम्ही. तर 4 वडापाव बनवा मला.
हां हां, देतो तुम्हाला.
आणि लोकेशन सांग इकडचं.
लोकेशन आहे कळवा दत्तवाडी, दत्तवाडी SBI बँकेच्या बाजूला. कधी या तुम्ही.
तर नक्की विजिट करा इथे, आपल्याच दादाचं दुकान आहे. ठीक आहे, काय ठेवू. नाश्ता आणलाय, नाश्ता खाऊन घेऊ. तर काय जा नाश्ता करायला, नाश्ता आणलाय, खोलून घेऊ पहिला.
तर नाश्ता वगैरे करू आणि मग भेटूया. तर जेवणाची ऑर्डर आहे मम्मी पप्पांना, मगाशी दाखवलं तुम्हाला. तर आता रेडी झालं इथे. पप्पा काय काय सांगा.
भाकरी, पापड, लोणचं, खीर कुर्मा, छोले मसाला, दाल भात.
सगळं रेडी झालंय आता. आताच मम्मी पप्पाला सामान वगैरे घेऊन. दरवाजा खोल रे.
सामान हात दुखले.
आज भुकले आमचे.
दे दे.
अरे सामान पिशव्या दोन तीन.
सामान आणलंय आज. एवढं सामान
हो, परवा ऑर्डर आहे ना
कसली ऑर्डर आहे?
जेवणाची, 150 माणसांची व्हेज.
तर ऑर्डर आहे, जाम सामान आणलंय आज.
हो, हे तुझे बुक तुला.
बघूया बुक.
हम्म.
हा, तर बुका बिका आणलेत. तर गाईज या जेवायला. आज बघा काय बनवलंय, मिक्स कडधान्य आणि फ्लावरची भाजी. तर पटापट जेवून घेऊ आणि बघू नंतर जायचे की नाही रात्री. तर चला भेटू. तर आताच जेवलोय. तर पप्पांनी आज आणलंय रानमेवा, आपल्या आगरी भाषेत बोलतो त्याला रान्न. तर हे वर्षातून एकदाच येतात, तर नक्की खायला पाहिजे अशी फळं. तर बघू शकता, मला पण जाम आवडतात. खाऊन घेऊ आणि मग भेटू. तर आताच निघालोय मी खाली राऊंड मारायला. बॅट वगैरे घेतली आहे, जरा खेळू बिलू. आणि एकदा चिल्ला party.
Hello, my name is Ian.
Subscribe करायला बोल.
Subscribe.
<laughs>
ओ देखो डॉगी.
लाईक लाईक करो, लाईक केवल दादा.
तू पण बोल.
ओ देखो डॉगी.
डॉगी.
उधर देखो,
तर प्रथमेश, प्रथमेश हा भाई लाजाचं काय कमी करणार नाही.
डॉगी बोलतो स्वतः काय दाखवतोय?
ये देखो डॉगी, डॉगी है.
नुसता लाजतो भाई, काय माहिती काय. हे काय बोल,
अरे देखो तो सारी डॉगी है.
डॉगी आहे जा फिर. ये काहीतरी बोललोय ब्लॉग मध्ये, बोल काहीतरी.
हाँ? Hello, my name is Vihan.
अजून अजून काय नाही. हा हा चल चल, इथे इथे थांब थांब, घे बोल बोल, थांब.
माझं नाव आहे रुद्र. आता मी माझं नाव आहे रुद्र.
अरे तू दिसत पण नाही तू. हा बोल.
तर हॅलो गाईस, तर आमचा हयात मेनी ब्लॉग. तर आमचा केवल दादा ना आज जिमला गेलेला दुधू घेऊन, आणि त्यांनी दुधू पिला आणि वर्कआउट करायला लागला आणि तो जिमला गेलेला.
हा
हे बघा, तुम्हाला दिसतच असेल, दाखवलं.
हा दाखवला दाखवला दाखवला.
आणि हे बघा, हे जे जिमचा फोटो लावलेला फोटो, आणि हा बॉल याची दाखव ना.
तो बॉली बॉली की बॉडी?
बॉडी.
बॉडी. तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
हा,
चला बाय.
चला. आणि लगेच ब्लॉग झाला तुझा. अजून अजून काहीतरी बोलायचं.
काय बोलू?
अजून काहीतरी. ती काढू नको.
हॅलो हॅलो गाईस, आमचा आज मिनी ब्लॉग.
आता दुसरं काहीतरी बोल.
आता झालं आणि इकडे त्याची जिम आहे आणि
हा, आणि अटकली. <laughs>
नाही येत दादा मला.
नाही येत.
काय करू, काय बोलू,
मग काढा माझ्यासोबत.
काय बॅट बोलता
काढला बॅट बॉलचा. काल बघितलं नाही तू? काल काढला मी बॅट बॉलचा. ये इथे काहीतरी बोल.
Bye bye, goodbye, bye bye.
<laughs> कशाला मारशील? कशाला मारशील? काय बैगन? <laughs> बैगन कशाला मारते त्याला? कशाला?
टोमॅटो.
इथे ये परी. तर बघा काय कसे रस्त्यावर बॉल जातात, सुपला शॉट मारतात उलटा. हा बघा बघा बघा, छोट्या पोरांमध्ये आणि हा छोटा.
बघा बघा, या इकडे इकडे.
ये तू पण ये, तू पण बोल इथे इथे. हा बोल.
हॅपी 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 आरवला लागलं रे टॅपी.
काय शिल्लक मस्ती चालू राहील. आपलं पण खेळून झालंय, तर इथे आपला ब्लॉग एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. झालं सगळं खेळून वगैरे, तर इथेच आपला ब्लॉग एंड करूया. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. शुभरात्री.